Solapur शहरातील हुतात्मा स्मृती मंदिरात राज्यातील पहिले बौद्ध साहित्य संमेलन पार पडले. या साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणा राज्यातून मोठ्या संख्येने बौद्ध बांधव सामील झाले होते. एकूण 3 सत्रात या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पहिल्या सत्रात श्रीलंकेतून आलेले पूज्य भंते यश थेरो यांची धम्मदेसना, दुसऱ्या सत्रात विविध विषयांवर परिसंवाद, तर तिसऱ्या सत्रात भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम झाला. या संमेलनात बौद्धगया विहाराचा ताबा बौद्ध समाजाला मिळावा, सोलापूर विद्यापीठात डॉक्टर आंबेडकर विचारधारा केंद्र सुरू करावे असा ठराव यावेळी मंजूर करण्यात आला.
जगामध्ये आज जी अराजकता, अनागोंदी, अनैतिकता, भ्रष्टाचार बोकळलेला आहे, त्याला जर पायबंद घालायचा असेल तर बुद्ध विचारांची गरज आहे, धम्म आचरणाची गरज आहे, विज्ञाननिष्ठतेची गरज आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण कुठल्याही धर्मावरती टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा चांगलं काय आहे ते चांगलं समाजाला दिलं पाहिजे, चांगलं जगाला देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या बौद्ध साहित्य मंडळी सोलापूर यांनी ठरवलं 3 महिन्यापूर्वी की आपण या सोलापुरामध्ये राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलन घ्यावं. आणि आज हे मोठ्या उत्साहामध्ये दिमाखदार पद्धतीनं तुम्हा सगळ्यांच्या या ठिकाणी सहकार्यानं हे बौद्ध साहित्य संमेलन राज्यस्तरावरचं या ठिकाणी संपन्न होतं आहे. आणि विशेष म्हणजे या साहित्य संमेलनाचं उद्घाटन श्रीलंकेहून भंते एच थेरोजी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी या साहित्य संमेलनाचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी संपन्न केलेलं आहे.